प्रत्येकाचा जन्म होतो तेव्हा आपण पहिल्यांदा जर काय प्राशन करतो तर दूधच प्राशन करतो, म्हणून हिंदू धर्मामध्ये दुधाचं फार महत्व आहे. साहेब नको म्हणत होते, पण फार आग्रह करून मी त्यांना विनंती केली की साहेब तुमच्यासाठी नाही तर आमच्या सगळ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांसाठी आज आम्हाला तुम्हाला दुधाची आंघोळ घालायची आहे. आणि त्याचं कारण असं की ज्या काही नकारात्मक शक्ती आपल्यावर येऊ पाहत आहे, मग शरीरही धुतलं जाईल, म्हणजे जे किटाणू असतील, जंत असतील, ते जंत पण साफ होतील आणि नकारात्मकता सगळी दूर पळेल. त्यामुळे साहेबांना विनंती आहे की आपण कृपया बसावं आणि हिंदू धर्मातील अत्यंत महत्वाची दुग्धाभिषेक ज्याला आपण म्हणतो, दुधाची आंघोळ ज्याला म्हणतो, आमच्या सगळ्या हिंदुत्ववाद्यांसाठी साहेबांनी ती स्वीकारावी अशी या निमित्तानं विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय श्रीराम, जय श्रीराम, हर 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 गोपाल कृष्ण भगवान की जय, गो माता की जय, हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, हर हर भारत का बच्चा बच्चा
जय श्री राम बोलेगा,
जो हिंदू हित का काम करेगा
वही देश पे राज करेगा,
जो हिंदू हित का काम करेगा
वही देश पे राज करेगा.
हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, गो माता की जय, जय श्री राम,
जय श्री राम.
गोपीचंद पडळकर साहब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जो हिंदू हित का काम करेगा
वही देश पे राज करेगा.
जय श्री राम,
जय श्री राम, महादेव.
हर हर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो. जय श्री राम, जय श्री राम.
जय श्रीराम, सगळ्या आमच्या हिंदुत्ववाद्यांची एकच भावना आहे, गोपीचंद पडळकर साहेब फक्त नेता नाहीये तर ती हिंदुत्वाची गरज आहे, हिंदू धर्माची शान आहे. जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
या सगळे या.
आदित्य मुंबई.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय श्रीराम, हर हर हिंदू धर्म की, गो माता की.